मी आज पवार साहेबांकडे सकाळीच गेलो होतो. अर्थात त्यांची काही अपॉइंटमेंट वगैरे मी काय घेतली नव्हती, फक्त ते घरी आहेत एवढं मला कळलं होतं आणि म्हणून साधारणपणे मी सव्वा दहाला तिथे गेलो. परंतु ते झोपलेले होते, तब्येत बरी नसल्यामुळे. त्यामुळे मी एक दीड तास थांबलो आणि मग ते उठले आणि त्यांनी मला बोलवलं आणि ते बिछाण्यावरच झोपलेले होते, कारण तब्येत बरी नसल्यामुळे ते काही उठले नव्हते. आणि मग बाजूला मी खुर्ची ठेवून आम्ही दोघे जवळजवळ दीड तास आम्ही सगळी चर्चा केली आणि मी त्यांना सांगितलं की मी काय कुठलं राजकारण घेऊन आलेलो नाही, मंत्री म्हणून सुद्धा आलेलो नाही, आमदार म्हणून सुद्धा आलो नाही, कुठली पक्षीय भूमिका माझी नाही. पण हे महाराष्ट्रामध्ये ओबीसीना आरक्षण देण्याचं काम तुम्ही राबवलं आणि आता राज्यामध्ये जे आहे काही जिल्ह्यांमध्ये फार स्फोटक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही लोक जे आहेत हे मराठा समाजाचं हॉटेल आहेत तर तिथे जात नाही, काही लोक हे ओबीसी समाजाचं, धनगर समाजाचं किंवा वंजारी समाजाचं, माळी समाज कुणाचाही त्याचं एखादं दुकान आहे तर तिथे मराठा समाज जात नाही. तर अशी सगळी परिस्थिती जी आहे राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. राज्याचे एक ज्येष्ठ नेते म्हणून तुमची जबाबदारी आहे आता की हे ही शांतता राज्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. त्यांना आठवण करून दिली, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देत असताना असाच मराठवाडा पेटला होता आणि अशा वेळा मग तो शांत करून शेवटी जे आहे तुम्ही निर्णय घेतला की सरकारचं काय होईल ते होईल, पण आपण हे काम केलं पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही मराठवाडा विद्यापीठाचं नाव बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्याला जोडलं. पण आज अशी परिस्थिती आहे आणि तुम्ही आलात नाही.
तर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला काही माहिती नाही की जरांगेकडे तुम मंत्री मुख्यमंत्री भेटले, त्यांनी काय त्यांच्याशी चर्चा केली, आश्वासनं दिली, हे आम्हाला माहिती नाही. तुम्ही हाके, ससाने आणि वाघमारे यांचं ओबीसी नेत्यांचं उपोषण सोडायला गेलात, तुम्ही त्यांना काय सांगितलं तेही आम्हाला काही कल्पना नाही, असं साहेबांचं म्हणणं. तर म्हटलं आम्ही तर काय हाके आणि त्यांना सांगितलं सगळ्यांना उपोषण करणाऱ्यांना की कृपया तुम्ही उपोषण सोडा, कारण असं उपोषण करून वातावरण तंग करून चर्चा होऊ शकणार नाही. आपण चर्चा करून काय मार्ग काढायचा तो काढला पाहिजे, एवढंच आम्ही सांगितलं. बाकी आता जरांगेंना जे काही मंत्री भेटले किंवा आणखी कोणी भेटले त्यांनी काय सांगितलं हे मला काय माहिती नाही, ते तुम्ही विचारलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे. आणि तुम्ही आज राज्यातले सगळ्यात ज्येष्ठ नेते आहेत आणि सर्व समाज घटकांची काय परिस्थिती गावागावामध्ये आहे, जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये आहे, याचा अभ्यास तुम्हाला सगळ्यात जास्त आहे. आम्ही मंत्री झालो, मुख्यमंत्री झालो म्हणजे आम्हाला सगळ्याचा अभ्यास आहे असं समजायचं कारण नाही. त्यामुळे तुम्ही आता याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. ते म्हणाले बरोबर आहे, पण आम्ही आलो नाही कारण आम्हाला काही माहीतच नाही की तुमची काय अगोदर चर्चा झाली आणि पन्नास लोकांमध्ये कश कशी काय चर्चा होऊ शकते. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही बोलवा कोणाकोणाला, आम्ही तुमच्याकडे यायला तयार आहोत. तर ते म्हणाले नको, माझ्याकडे मीच आता असं करू. मग त्यांनी विचारलं कोण कोण काय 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 कोणाकोणाची मतं आहेत, सर्व पक्षातले कोण कोण काय काय. मग ते म्हणाले की असं करतो मी या एक दोन दिवसात मी स्वतः मुख्यमंत्री शिंदे यांच्याशी बोलतो आणि आम्ही दोन चार लोक जे आहेत जे आम्हाला पाहिजे आहेत ते आम्ही एकत्र बसतो आणि काय झालं, काय होत आहे, काय करायला पाहिजे आणि कसा हा प्रश्न जो आपल्याला सोडवता येईल याच्यावर मी चर्चा करायला तयार आहे. आता सध्या माझी परि तब्येत पण बरी नाही आहे, परंतु या दोन दिवसामध्ये मी करे बोल बोलतो आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही बोलवले, तुम्ही सांगितलं तर सगळे मंत्री येणार, मुख्यमंत्री सुद्धा येणार, काय चर्चा होणार. आणि मला इथे तुम्हाला हे सांगायचं आहे की हा प्रश्न सोडवावा, सुटावा ओबीसीचा, मराठा समाजाचा, आणि तंग झालेलं वातावरण हळूहळू हे शांत व्हावं, हा या पाठीमागचा माझा हेतू आहे. यासाठी अर्थात मी कुणालाही भेटायला तयार आहे. उद्या मला जर असं वाटलं की राहुल गांधींना सुद्धा भेटलं पाहिजे किंवा प्रधानमंत्र्यांना भेटलं पाहिजे तर मी त्यांना सुद्धा भेटेन. परंतु राज्यातलं वातावरण शांत असलं पाहिजे. गोरगरिबांची घरं जी आहेत ही पेटता कामा नाहीत.
एकमेकाच्या जीवावर कोणी उठता कामा नये आणि वातावरण शांत राहावं, हा त्याच्या पाठीमागचा माझा हेतू आहे. याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही. पवार साहेब पण म्हणाले की ठीक आहे, तुम्ही मीडियांना सांगा की आम्ही याच्यात राजकारण आणणार नाही, केवळ एक सामाजिक प्रश्न म्हणून जे आहे मी या दोन चार लोकांबरोबर चर्चा करून काय मार्ग काढायचा आहे त्याच्यावर आम्ही चर्चा करू. हे एवढंच जवळजवळ आम्ही दीड तास बोलत होतो. कुठे कुठे काय काय झालं ते मी त्यांना सगळं सांगितलं. वकील लोक काय काय बोलतात ते सुद्धा मी सांगितलं. धनगरांचा जो प्रश्न आहे त्याच्यावर सुद्धा चर्चा झाली, त्याच्यावर काय आहे ते मी त्यांना बोललो, त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या. हे अशा रीतीने जे आहे सर्व साधक बाधक चर्चा जी आहे सर्व समाजाचे जे आहे त्यांच्याबरोबर झाले आणि ते तयार झालेले आहेत. दोन चार लोकांना मी बोलवतो किंवा मी त्यांच्याकडे येतो, मुख्यमंत्री त्यांना बोलवून घेतील आणि आम्ही त्यांच्याबरोबर बसून चर्चा करू. सगळ्या ओपनमध्ये सगळीकडे ही चर्चा होणं जरा कठीण दिसतं, कारण त्याला राजकारणाचा ताबडतोब कोणीतरी वास लावून टाकतं आणि त्याच्यामुळे ज्या प्रश्न सुटण्याऐवजी ते अवघड बनत जातात. त्याच्यामुळे आम्हीच अगोदर समजून घेतो की नक्की काय करता येईल आणि काय करायला हवं, काय पावलं उचलायला पाहिजे.
भुजबळ साहेब, काल तुम्ही बारामतीमध्ये विधान केलं होतं की एका नेत्यांनी फोन केला आणि त्यामुळे विरोधी पक्ष हे आले नाहीत. पण मग आज तुम्ही तिथे गेलात, त्याच्यामुळे एक राजकीय चर्चा थेट सुरू होते की भुजबळ खरंच पक्षांतर करू पाहत आहेत का, स्वगृह जात आहेत का, अशा
हा हा राजकारणाचा विषय नाही. आणि मला जे सभागृह झालं, जे जे काही लोक बोलले ते मी तिथे बोललो. आणि मी मग परत तुम्हाला सांगतो, ना मला राजकारणाची पर्वा आहे, ना मंत्रिपदाची, ना आमदारकीची. राज्य शांत राहिलं पाहिजे. गोरगरिबांमध्ये दुफळी निर्माण होता कामा नये, हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. आणि त्याप्रमाणे मी ओपनमध्ये सुद्धा बोलतो आणि साहेबांबरोबर सुद्धा बोलतो. आणि मग मी सांगितलं यासाठी मला आणखीन कोणाशी जर भेटण्या भेटण्याची जर इच्छा झाली आणि मला जशी परवानगी मी भेटेन त्यांना जाऊन. मला त्याच्यामध्ये कुणाच्याही घरी जायला, कुणाच्याही कुणालाही विनंती करायला मला जरासुद्धा कमीपणा वाटणार नाही.
आपल्या आपल्या पक्षातील सहकाऱ्यांसोबत आपली काही चर्चा झाली का?
नाही. मी फक्त निघताना, घरून निघताना प्रफुल्ल पटेल यांच्याबरोबर चर्चा केली होती आणि मी त्यांना सांगितले की मी असं असं पवार साहेबांना भेटायला जातो आहे काय, आणि माझ्याकडचे असलेली कागदपत्र सुद्धा मी त्यांना देतो आहे आणि या विषयावर मी चर्चा करणार आहे.
या बैठकीमध्ये
तर ते म्हणाले ठीक आहे की जा.
या बैठकीमध्ये कोण कोण असावं? साहेबांनी काही नावं सुचवली की तुम्ही काही नावं सुचवली?
नाही, त्यांनी प्रत्येक काय कोण कुठे बोलतो, कोण काय काय बोलतो काय, मी अनेक नावं सुचवतो, मुख्यमंत्री तर आहेच, उपमुख्यमंत्री फडणवीस आहेत, अजितदादा किंवा प्रफुल्ल पटेल आहेत, तिकडे वडेट्टीवार असतात किंवा नाना पटोले किंवा पृथ्वीराज चव्हाण हे सुद्धा त्यामध्ये ते अभ्यासू आहेत. काय आपल्याकडून उद्धव ठाकरे आहेत, आणखीन कोणी असतील. आता हे असे आहेत. आता किती लोकांना बोलवायचे, कुणाला बोलवायला पाहिजे हे तुम्ही ठरवा. मला असं वाटतं की दोन चार लोकांनी बसून जे आहे याच्यावर विचार विनिमय करा.
सर, पण राज्यामध्ये ओबीसी आणि मराठा गावोगावी आपण पाहतोय की वाद सध्या सुरू झालेले आहे आणि जाती जातीचं राजकारण सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या सगळ्यांसाठी जबाबदार कोण आहे?
हेच तर जे आहे, हे जे वातावरण पेटत आहे जाती जातीमधलं, ते शांत राहावं म्हणून तर सगळ्यांनी एका मुखानं एका आवाजात बोलावं सर्व पक्षाच्या नेत्याने, आणि त्यामध्ये राज्याचे ज्येष्ठ नेते पवार साहेब सुद्धा असावेत हा माझा आग्रह आहे.
सर, अशी एक चर्चा सुरू झालेली आहे की थर्ड फ्रंट करण्यासंदर्भामध्ये कुठेतरी तिसरी आघाडी करण्यासंदर्भात कुठेतरी हालचाल सुरू आहे आणि या अनुषंगानं कुठेतरी भुजबळ.
मला काही माहिती नाही. धन्यवाद सगळ्यांना. चला
Sir sir Hindi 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 sir, सवाल ये है कि आज आपने शरद पवार से जिस तरह से मुलाकात की है, उसके बाद अब ये चर्चा शुरू हो गई है कि क्या वो वजह रही जिसके चलते अचानक आप शरद पवार से मिलने सिल्वर ओक पहुंचे हैं?
जी हाँ, मैं पवार साहब के घर पे गया था. कोई इन उनसे जो है मुलाकात का समय मैंने नहीं लिया था, मगर मैं जाकर बैठा उधर दस बजे. वो उनकी तबीयत ठीक नहीं, वो सोए थे. एक डेढ़ घंटे के बाद वो उठे, उन्होंने मुझे बुलाया. वो बिस्तर पर ही लेटे हुए थे क्योंकि उनकी तबीयत ठीक नहीं थी. बाजू में मैं कुर्सी पर बैठ गया और उन्होंने पूछा क्या काम है, क्यों आए हो. तो मैंने उनको सारी बातें बता दी है कि राज्य भर में जो है ये मराठा खिलाफ ओबीसी और पिछड़े जो है ये झगड़ा शुरू है. कई जगह पर जो है एक दूसरे के ऊपर बायकॉट कर रहे हैं. वो कहता है कि इसके होटल में नहीं जाएंगे, वो कहता है कि उसके शादी में नहीं जाएंगे, और कई जगह तो जो मारामारी जो है झगड़े फसाद हो रहे हैं. और हो सकता है ये अगर ऐसा ही बढ़ता जाए तो एक दिन जो है राज्य में जो है बहुत बड़े पैमाने पर जो है आगजनी हो सकती है, जाने जा सकती है. और फिर ऐसे हालत में मैंने उनसे कहा कि आप राज्य के बुजुर्ग, सर्वश्रेष्ठ बुजुर्ग नेता है, ओबीसी को आरक्षण देने में आपने पहल की थी जब आप मुख्यमंत्री थे. अब ये सारे सवाल खड़े हुए हैं तो आपको जो है इसमें अगुवापन लेना चाहिए.
और ये कैसे शांत होगा राज्य, ये देखना चाहिए. ना इसमें कोई सियासत है, ना पॉलिटिक्स, नथिंग. राज्य में जो है, जो गरीब लोग हैं, एक दूसरे के खिलाफ ना जाए, झगड़ा फसाद ना हो. और ये ओबीसी का और मराठा समाज का ये जो शुरू है, ये कैसे भी झगड़ा खत्म कैसे हो, वो देखना चाहिए.
सर, तुम्ही का
तो उन्होंने कहा कि भाई हमें तो नहीं मालूम कि जरांगे के साथ क्या बातचीत हुई सरकार के, या हाके जो है और ससाने और जो बैठे थे उनके साथ क्या बातचीत हुई, हमको तो नहीं मालूम है. तो मैंने कहा आपको चाहिए कि आप शिंदे साहब से पूछे कि उन्होंने क्या बातचीत की. क्या वो जब आप बातचीत करेंगे तभी आपको पता चलेगा क्या बातचीत हुई. मगर आप ऐसे जो है दूर नहीं रह सकते हैं, क्योंकि जो है ये ऐसा ही अगर बढ़ता गया तो सालों तक ये जो है हम खत्म नहीं कर सकते ये झगड़ा. इसलिए मैं आया हूं, ना कि मैं कोई पुढारी, लीडर, मंत्री, इसके हैसियत से मैं नहीं आया हूं, ना मुझे पॉलिटिक्स करना है. तो उन्होंने सारी बातें जानकर ले ली और उन्होंने कहा कि सारे इतने सारे लोगों में चर्चा तो मैं नहीं कर सकता, हम लोग हम लोग दो चार लोग जो है बैठते हैं. तो मैंने कहा कि आप अगर बुलाते हैं तो मैं हम सब लोग आते हैं, या उनको कहता है जो आप नाम देंगे उनको भेजते हैं. उन्होंने कहा नहीं, मैं खुद मुख्यमंत्री को फोन करूंगा और जो दो चार लोग जो हमको चाहिए हम बैठेंगे और उसके ऊपर कैसे रास्ता निकाले और इस राज्य भर में जो है कैसे शांतता प्रस्थापित हो, इसके लिए मैं ज़रूर कोशिश करूंगा. तो करीबन जो है डेढ़ घंटा जो है बातचीत होती रही. बहुत सारे कागजात भी मैंने उनको दे दिए हैं, वो सोए थे. उन्होंने कहा कि ठीक है, मैं जो है अभी तबीयत तो ठीक नहीं, मैं पढ़ता हूँ सब कुछ और मैं जरूर फोन करूँगा और जरूर इसमें जो है मैं पहल करूँगा.
सर, आप एक मिनट, सर, आप ओबीसी ओबीसी के एक बड़े नेता हैं, आप मराठा और ओबीसी के सामाजिक और राजनीतिक ताने बाने को अच्छे से जानते हैं.
सर, पण या दीड तासाच्या चर्चेदरम्यान
क्या आपको पूरा विश्वास है कि जैसे ही शरद पवार इनकी एंट्री हो जाएगी, वो सबको साथ में लेंगे तो फिलहाल जो तनाव का वातावरण है पूरी तरह से खत्म हो जाएगा?
देखिए, मेरा काम है, मेरा कर्तव्य होता है कि जो जो इसमें जो है हाथ बटा सकते हैं, शांति निर्माण करने के लिए काम कर सकते हैं, उनको मैं जाकर मिलूंगा. और मेरे ख्याल से जो है आज तो महाराष्ट्र में सबसे बुजुर्ग नेता वही है जिनको ये सारी बातें गांव-गांव में कैसे चलता है, रहन सहन क्या है, सामाजिक परिस्थिति क्या, उनसे ज्यादा मैं नहीं समझता कि कोई जानता है. और ये ओबीसी और मराठा झगड़ा जो है और ओबीसी के ऊपर अन्याय ना हो, इसलिए मैं किसी को भी मिल सकता हूं, मैं मोदी साहब को मिलूंगा, मैं राहुल गांधी जी को भी मिल सकता हूं, किसी को भी, मुझे कोई चिंता नहीं है. मैं किसी के भी घर पर दरवाजे पर जा सकता हूं. और मैं चाहता हूं कि हमारे जो गरीब लोग हैं गांव-गांव में बसे हुए, वो जो है शांति रखे और शांति से इसमें जो है रास्ता निकले. ये मेरी ये मैं ये मेरी प्रामाणिक कोशिश है. अब उसमें कितना मैं जो है कामयाब होता हूँ ये तो मैं नहीं बोल सकता हूँ, मगर मेरा दिल तो कहेगा कि मैंने पूरी कोशिश की.
सर, पवार साहेब नाराजी अशी की बारामतीत विधान केलं होतं, त्यानंतर शरद पवार साहेब तुमच्यावर नाराज असल्याचं बोललं जात होतं, तुम्हाला नाराजी वाटते का?
आरोप ये सर, आरोप ये लगाया.
तर हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे, राज्यात शांतता निर्माण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. पवारांच्या भेटीपूर्वी प्रफुल्ल पटेल यांना मी कल्पना दिलेली होती आणि त्यांच्याशी चर्चा करूनच मी शरद पवार यांच्या भेटीला गेलेलो होतो. सभागृहातील विषय पवारांसमोर मांडले असेही छगन भुजबळ यांनी स्पष्ट केले. तर चर्चेला कोणाला बोलवायचं हे ठरवा असंही सांगितलं. त्यांनी म्हटलंय कोणतीही पक्षीय भूमिका घेऊन मी आलो नाही, मला राजकारण करायचं नाही, मी मंत्री म्हणूनही किंवा नेता म्हणून इथे आलेलो नाही, हे देखील त्यांनी आधीच स्पष्ट केलं. आणि त्यानंतर सध्या काही जिल्ह्यांमध्ये स्फोटक स्थिती निर्माण झालेली आहे. काही लोक मराठा समाजाचं हॉटेल असेल तर जात नाही, तर ओबीसीचं दुकान असेल तर मराठा जात नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सध्या महाराष्ट्राला शांत करण्याची गरज आहे आणि त्यासाठी तुम्हीच मध्यस्थी करावी अशी अपेक्षा इथे व्यक्त केलेली आहे छगन भुजबळ यांनी. तर पुन्हा एकदा पाहूयात भुजबळ या संपूर्ण भेटीनंतर नेमकं काय बोललेत.
मी आज पवार साहेबांकडे सकाळीच गेलो होतो. अर्थात त्यांची काही अपॉइंटमेंट वगैरे मी काय घेतली नव्हती, फक्त ते घरी आहेत एवढं मला कळलं होतं आणि म्हणून साधारणपणे मी सव्वा दहाला तिथे गेलो. राज्यामध्ये जे आहे काही जिल्ह्यांमध्ये फार स्फोटक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही लोक जे आहेत हे मराठा समाजाचं हॉटेल आहेत तर तिथे जात नाही, काही लोक हे ओबीसी समाजाचं, धनगर समाजाचं किंवा वंजारी समाजाचं, माळी समाज कुणाचाही त्याचं एखादं दुकान आहे तर तिथे मराठा समाज जात नाही. तर अशी सगळी परिस्थिती जी आहे राज्यामध्ये निर्माण झालेली आहे.
राज्याचे एक ज्येष्ठ नेते म्हणून तुमची जबाबदारी आहे आता की हे ही शांतता राज्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. तुम्ही आज राज्यातले सगळ्यात ज्येष्ठ नेते आहेत आणि सर्व समाज घटकांची काय परिस्थिती गावागावामध्ये आहे, जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये आहे, याचा अभ्यास तुम्हाला सगळ्यात जास्त आहे. आम्ही मंत्री झालो, मुख्यमंत्री झालो म्हणजे आम्हाला सगळ्याचा अभ्यास आहे असं समजायचं कारण नाही. त्यामुळे तुम्ही आता याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. ते म्हणाले बरोबर आहे, पण आम्ही आलो नाही कारण आम्हाला काही माहीतच नाही की तुमची काय अगोदर चर्चा झाली आणि पन्नास लोकांमध्ये कश कशी काय चर्चा होऊ शकते. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही बोलवा कोणाकोणाला, आम्ही तुमच्याकडे यायला तयार आहोत. तर ते म्हणाले नको, माझ्याकडे मीच आता असं करू. मग त्यांनी विचारलं कोण कोण काय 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 कोणाकोणाची मतं आहेत, सर्व पक्षातले कोण कोण काय काय. मग ते म्हणाले की असं करतो मी या एक दोन दिवसात मी स्वतः मुख्यमंत्री शिंदे यांच्याशी बोलतो आणि आम्ही दोन चार लोक जे आहेत जे आम्हाला पाहिजे आहेत ती आम्ही एकत्र बसतो आणि काय झालं, काय होत आहे, काय करायला पाहिजे आणि कसा हा प्रश्न जो आपल्याला सोडवता येईल याच्यावर मी चर्चा करायला तयार आहे. आता सध्या माझी परि तब्येत पण बरी नाही आहे, परंतु या दोन दिवसामध्ये मी करे बोल बोलतो आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही बोलवले, तुम्ही सांगितलं तर सगळे मंत्री येणार, मुख्यमंत्रीसुद्धा येणार, काय चर्चा होणार. आणि मला इथे तुम्हाला हे सांगायचं आहे की हा प्रश्न सोडवावा, सुटावा ओबीसीचा, मराठा समाजाचा, आणि तंग झालेलं वातावरण हळूहळू हे शांत व्हावं, हा या पाठीमागचा माझा हेतू आहे.